आपण जो महाप्रसाद करतोय तो प्रसाद आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आणि अन्नदान करत आहोत.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे हनुमान जयंती. हनुमान जयंतीच्या सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. जे हनुमान जयंती असते तर जन्मोत्सव जो असतो तो सकाळी सात वाजता असतो आणि आता झाले आहे साडेसहा आणि मी तयार आहे, आता जायचंच आहे जन्मोत्सवासाठी. तर आता एक पाचच मिनिटात निघतो आहोत तिकडे आणि मग बघूयात आपण हनुमान जयंती म्हणजेच जन्मोत्सव आणि पाळणा वगैरे होऊन जाईल, पूजा वगैरे असते. तर ते आत्ता चालू आहे, साडेसहाला चालू होतं ते, सव्वा सहा साडेसहाला चालू होतं, तर ते आता चालू आहे आणि आम्ही आता निघतोच आहोत, पाळणा हे करायचं आहे त्यासाठी. तर चला जाऊयात आणि पाहूयात हनुमान जन्मोत्सव. तर चला थोड्याच वेळात निघते आहे. छान असा हा इडलीचा बेत केलेला आहे आज आणि इथे सुंदर अशी चटणी पण तयार झालेली आहे, ती आता मिक्स करून घेते. आशूची गडबड आहे, तिला जायचं आहे, त्याच्यामुळे तिने अचानक उठून सांगितलं की माझं आज कॉलेज आहे, त्याच्यामुळे मग पटकन मग करायला घेतले, त्याच्यामुळे करतानाचा व्हिडिओ नाही घेता आला. तर मंडळी आम्ही आरती चालू असताना आलो, आम्हाला थोडंसं लेट झालं आणि इथे बघा आता इथे आरती मिळते सगळ्यांना. तर आम्ही आता इथे आरती घेतो आणि यायच्या आधीच पाळणा वगैरे झाला होता, थोडंसं लेट झालं पण हरकत नाही, काही का होईना थोडंसं फुल ना फुलाची पाकळी तरी मिळाली आहे, समाधान आहे.
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन तेहनाकं महिमानः सञ्जातत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः.
आणि हनुमंताच्या मंदिरामध्ये जायला म्हणजे मिळतं, म्हणजे कसं महिला जास्त जात नाहीत त्याच्यामुळे नाही का. तर आता इथे बघू शकता सकाळची वेळ असल्यामुळे तरी भरपूर लोकं आहेत आणि इथे बघा हा पाळणासुद्धा आहे. सगळ्यांनी फुलं वाहिली आहेत, आरती झालेली आहे आणि इथे तीर्थप्रसादसुद्धा आहे, तर तोही आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे सगळ्यांनी लाईन लावलेली आहे दर्शनासाठी आणि मग दर्शन घेऊन सगळे नंतर मग तीर्थप्रसाद घेतील आणि संध्याकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. इथे बघू शकता इथे तीर्थप्रसादाला ही मुलं बसलेली आहेत आणि हे आहे आपल्या हनुमंताचं मंदिर आणि किती सुरेख मूर्ती आहे, किती सुबक आहे इथे तुम्ही बघू शकता. जवळजवळ पाच ते सहा वर्ष झाली आहेत आता आणि हे इथे पाळणा हे केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा हनुमानाची मूर्ती ठेवलेली आहे आणि पाळणा वगैरे झालेला आहे. आशुताई बिस्किट पण येत आहे. अरे वा,
लेक्चरला खायला घालते चोरून.
चोरून, बापरे.
Bye bye.
Bye bye.
तुझ्याच नको खायला गायब करते पुरी. आता तेवढाच ब्लॉग मध्ये बघते आणि मला टोमणं मार.
ते मी हे करते की
पुरी गायब करते करतेतच.
Bye bye. पळू नकोस, पावणे आठ वाजलेत. मस्त सकाळ वाटते, सूर्य पण वर आलेला आहे आणि किती सुंदर वातावरण वाटतं बघा. राणा दादा बसलाय गाडीच्या खाली. राणा, ए राणा, राणा चल घरात ये. काही नाही. रात्री दाखवलेल्या पारिजातकाच्या फुलांचा किती सुंदर सडा ब- पडलाय बघा. इथे तुळशीत पण आणि खाली पण इकडे. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि आज आहे हनुमान जयंती. तर सकाळी तुम्ही पाहिला आहे पाळणा वगैरे झाला आहे. कारण काय झालं, उशीर झाला जायला. आशू आशूने अचानक सांगितलं की मला कॉलेजला जायचं, त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये माझा वेळ गेला. पण थोडं का होईना मिळालं. आरती चालू होती त्यावेळेस मग गेलो आम्ही आणि मग दर्शन वगैरे घेतलं आणि आलो, तीर्थप्रसाद घेतला. आणि आता महाप्रसाद आहे, तर आता महाप्रसादासाठी जायचं आहे. तर मी जी तुम्हाला हनुमानांची मूर्ती दाखवली तर ती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि आता थोड्याच वेळामध्ये निघणार आहे. आता आज बाजार होता, बाजारला जाऊन आले, भाजीचं वगैरे घेऊन आली आहे आणि आता थोड्या वेळाने जाणार आहे महाप्रसादासाठी. आम्ही निघालो आहोत सगळ्या महाप्रसादाला.
त्याचा स्वतः मग एक सेपरेट आणणार.
आपण जो महाप्रसाद करतोय तो प्रसाद आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आणि अन्नदान करत आहोत. माझी सर्व हनुमान भक्तांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, कृपया करून हा प्रसाद या ठिकाणीच घ्या आणि येथेच या बजरंग बलीचा आशीर्वाद घ्या, एवढं लक्षात ठेवा. पुन्हा कृपया करून हे सर्वांचं सहकार्य लाभणं अतिशय महत्वाचं आहे. आणि इथं आल्यानंतर.
महाप्रसादासाठी इथे बघू शकता, इथे आहे हा राईस, छान असा हा राईस बनवलेला आहे. आणि जो भाचा आहे, लाडका भाचा मंगेश फौजी, तर त्यांनी बनवलेला आहे. ते आता सुट्टीवर आहेत त्याच्यामुळे, आणि खूप सुंदर असा स्वयंपाक बनवतात. इथे छान असा त्यांनी शिरा बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तर ड्रायफ्रूट्सच भरपूर दिसत आहेत. आणि इथे आहे सांबर. वा, काय खमंग वास सुटला. असं झालं की कधी एकदाचा हा महाप्रसाद घेतो. आणि खूप गर्दी पण आहे, तर इथे बसतो थोडा वेळ आणि नंतर मग जातो जेवायला. इथे सुरभी आणि ताई मुली बसलेल्या आहेत.
दिदे, हे काय काय काढलंयस? दिदे, फ्लॉवर का ठेवलायस?
मुंबईला जायचं कॅन्सल झालं म्हणून रागात ठेवलंय सगळं.
अगो बाई, <laughs> मुंबईला जायचं कॅन्सल झालं. तुमचं झालं का मोकळं?
घरी जाऊन.
भांडणं करणार आहे सगळ्यांना.
कोणाबरोबर?
वाटतच होतं ना तुम्हाला जाऊ नये म्हणून.
पाहुण्यांबरोबर भांडणार आहे सर.
सगळ्यांनी. अरे वा.
पोरांच्या वेदना. तर इथे सुंदर असं हे महाप्रसादाचं ताट तयार आहे आणि आता आम्हीही बसलो आहोत तर या सर्वांनी महाप्रसाद घ्यायला हनुमान जयंतीचा. तर आत्ताच महाप्रसाद घेऊन आलेली आहे आणि खूप छान असा हा महाप्रसाद झालेला आहे. तर माझी भाजी राहिली आहे नीट करायची, कारण मी बोलवलं लगेच, त्याच्यामुळे गडबडी तशीच गेले. तर आता ही जी राहिलेली भाजी आहे ना, तर ती पटकन मी नीट करून घेते. गेले इकडे <laughs> आणि अर्धी तर अजून पिशवीमध्येच आहे. तर आता ते सगळं काढते आणि पटकन नीट करून घेते. काय काय पिलू बाय, काय बघतोयस, काय बघतोय?
बाहेरच होतं, चिडचिड करते. या घरात आणलं, तिच्याचे कवा बदलायचे आल्यावर
काय झालं, काय झालं बाबूला? अगो बाई, अगो बाई, खुश झालंय, खुश झालंय. <laughs> कशा खुश झालंय, कशा? हा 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 बाबू
झोपले तर झोपून द्यायची म्हणलं.
बाबू
वाजायचं म्हणजे चिडचिड करते.
जाते बाबा, मी जाते.
बाबा
बाय बाय.
तिला दाखवते हो कशी कशी काकीला काकीला तिला कशी दाखवते. अच्छी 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 माया.
नो नो कर, no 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 no. तू कर, तू कर, तू कर. नो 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 नो. जाते बाबा, मी जाते. बाय बाय बाबू. <laughs> नाही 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 नाही. <laughs> गुंदबाई
चला जरा माया आजी, चल मला काम लय भांडी घासायच्यात. माझ्या भावाला वर हात लावून चाल लावून
ऐक ऐक ऐक. नो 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 नो. येडूबाई
कसं शिवाय
No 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 no.
धर चल या बाजूला.
कशी करते आजी? धर धर म्हणते, धर धर. आश कुठे पिल्लू? पिल्लू कुठे माझे पिल्लू? कुठे आहे? लबाड आहेस शिवाज्ञा, लबाड आहे. कोण आहे लबाड? कुकू काय करते तू? कुकू काय मामाची डोई. हो मम्मा बोलते तिकडं, पप्पा बोल बोल. आणि पिल्लू माझ्या इथे खेळतय. अला विठ्ठल विठ्ठल. पायाने नाही, हाताने, हाताने. पायाने नाही करायचं, हाताने. विठ्ठल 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 विठ्ठल. आहा विठ्ठल विठ्ठल.
बी हलवते आणि मीठ हलवते.
<laughs> कसे पाय हलवते ना? हा कसा सुरू. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा.
बाबू बाबू, आम्ही कुठे निघालो बाबा? शांग पिलो, इकडे इकडे हे बघ, इकडे बघ, कुठे निघालो आपण? भूर भूर निघालो आम्ही, गाड्या बघायला निघालो, गाड्या. आम्ही निघालो गच्चीवर. हा. <laughs> आकुमाव ये की गा आकुमाव आली आकुमाव.
दिसते का?
हा हा आकुमाव कुठे निघाले आमचो?
मम्मीचं काम म्हणून मम्मी आली बरं बघ.
हा मम्मी तिच्या हलावती या गहू है ना, असंच ठेवता ताई, झाकत नाही का?
हो वाळवत बसली. हा नाही अगं त्याच्या ती काय का करायचंय मला ताप झाला परवा दिवशी लय.
भाऊ दिसल्या गाड्या,
सकाळचं साडेसहाला यायला लागलं बघ. सकाळचं शिवाज्ञा उठली करायला
दिसल्या. चांद मामा पण दिसला.
पुढे बघ किती दिसते.
हम्म खूप हे झालंय, लय साफ करायला लागणार ताई, खडा पण भरपूर आहे.
आता काय करू?
आता कसं त्याला हे करणार?
उद्या मी येईल ना सकाळ साडे चार वाजता येणार आहे.
होय. आकुमाव पिलो पिलो <laughs> बाबा भाऊ कुठे आलो आपण? हो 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 हो, पाहिजे पाहिजे पाहिजे. हा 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 हा. लबड लबड लबड. चांदा मामा कुठे दाखव? चांदा मामा, चांदा मामा कुठे का बाबू? गेला चांदा मामा. चांदा मामा बाय. गाड्या दिसतायत तिला. तर मंडळी आता आली आहे घरी. शिवाज्ञा आता झोपली आहे आणि मस्त तिला खेळवलं, वर नेलं होतं थोडंसं टेरेसवर आणि खूप तिला छान वाटत होतं, कारण समोर जो हायवे आहे ना त्याच्यावरच्या सगळ्या गाड्या तिला दिसत होत्या, त्याच्यामुळे खूप खुश होत होती. मग थोडा वेळ तिला खेळवलं आणि त्यानंतर मग तिला परत झोपवलं आणि मग आता आली आहे घरी. तर चला आता आरामाची वेळ झालेली आहे, व्हिडिओ इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यानंतर सोबत असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.